हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. किचनमध्ये आले पण आज कुठलाही कुकिंग व्लॉग नाही आहे, कुठलाही क्लिनिंग व्लॉग नाही आहे किंवा कुठला डेली रुटीनचा सुद्धा व्लॉग नाही आहे. तर आज जे तुम्ही प्रश्न मला विचारले त्याची उत्तरं मी आज किचनमधनं देणार आहे, कारण माझे अनेक व्लॉग्स तुम्ही बघितले असतील जे मी किचनमध्ये शूट करते आणि माझा सगळ्यात जास्त वेळ मी किचनमध्ये घालवत असते. तर माझी फेवरेट प्लेस आहे. तर म्हटलं तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या किचनमधनंच देऊया. तर लगेचच आपण प्रश्नांना सुरुवात करूया. तर प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न मला विचारलाय R D H R five L E या आय डीवरून, तुझं एज्युकेशन काय आहे, तुझं हजबंड काय करतात जॉब? सगळ्यात आधी माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये मी जो माझा इंट्रोडक्शनचा व्लॉग होता त्यात सांगितलं आहे की मी डी जी रुपारेल कॉलेजमधनं माझं बी ए कंप्लीट केलं आहे आणि इकॉनॉमिक्समध्ये माझं स्पेशलायझेशन आहे. आणि ह्याच रिलेटेड मला संगीताताईंनी सुद्धा प्रश्न विचारलेला की अंकिता तुझं एज्युकेशन कुठल्या लँग्वेजमधनं झालं आहे, मराठी की इंग्लिश? तर माझं शालेय शिक्षण दहावीपर्यंत मराठी मीडियममधनं झालं आहे आणि कॉलेजचं ऑब्वियस इंग्लिश मीडियममधनं. आणि पुष्कर, तर पुष्कर मल्टीनॅशनल I T कंपनीमध्ये आहे आणि डिजिटल मार्केटिंग असं त्याचं प्रोफाईल आहे. त्याच्या पुढचा प्रश्न आहे श्वेताताई भांगले यांनी मला विचारला आहे, हॅलो अंकिता, कुठे राहतेस तू? खरं तर आम्ही व्लॉगिंग सुरू केल्यापासून मला हा प्रश्न अनेक जणांनी विचारला आहे की अंकिता तू कुठे राहतेस, डोंबिवलीला राहतेस का, ठाण्याला राहतेस का? आणि ही जेव्हा कम्युनिटी पोस्ट आम्ही शेअर केली तेव्हासुद्धा श्वेताताईंनी, कविताताईंनी, दिशाताईंनी मला विचारलेलं की अंकिता तू राहतेस कुठे? खरं तर थोडंसं पर्सनल रिझनसाठी आम्ही कुठे राहतो, आमचं लोकेशन काय आहे हे आउट करत नव्हतो, पण आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की आम्ही बदलापूरला राहतो. त्याच्या पुढची कमेंट आहे प्रणाली पालसामकर ताईंनी मला विचारलंय, आजकालची पिढी नैराश्य डिप्रेशनकडे वळली आहे तर त्यांनी कसं पॉझिटिव्हली गोष्टींकडे पाहिलं पाहिजे? ते सायकोलॉजिकल डिप्रेशन असतं, त्याची बरेच कारणं असतात आणि मला असं वाटतं स्पर्धा, अपेक्षा, महत्त्वाकांक्षा किंवा आपल्या आजूबाजूला काही प्रसंग घडलेले असतात, त्या सगळ्याचा डिप्रेशन साठी या गोष्टी कारणीभूत असतात. खरं तर आपण प्रत्येक माणूस कंपॅरिझन करत असतो गोष्टींमध्ये, फॉर्म्स वेगवेगळे असतील, मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये आपण कंपॅरिझन करतो, सोनं नाणं, घरदार, पैसा अडका, हिच्याकडे अमुक अमुक गोष्ट जास्त आहे ती माझ्याकडे नाही आहे, किंवा त्याच्याकडे ही गोष्ट भरपूर आहे पण माझ्याकडे ही नाही आहे. आणि आपसूक जेव्हा आपण ही स्पर्धा करायला लागतो त्यातनं आपल्याला अपेक्षा निर्माण होतात की माझ्याकडे सुद्धा या गोष्टी हव्यात, मला सुद्धा या गोष्टी मिळवायच्यात आणि आपण त्या विचारांनी पुढे जायला लागतो. आणि जर त्या गोष्टी नाही घडल्या तर आपल्याला आपसुकच डिप्रेशन येतं.
ह्याचा अर्थ मला असं नाही म्हणायचं आहे की काही गोल्स असू नयेत. नक्कीच प्रत्येकाचे काही गोल्स असतात, ते अचीव आपल्याला सुद्धा करायचे असतात. पण ते अचीव करताना मी ते करू शकते का, माझं तेवढं कॅलिबर आहे का, आणि जर पुढे जाऊन आपल्याला असं झालं की नाही माझ्याकडनं नाही होते, तर ते ॲक्सेप्ट करण्याची वृत्ती आपल्याकडे असली पाहिजे आणि लगेच ती गोष्ट आपण तिथे थांबवली पाहिजे. जर आपण ती करतच राहिलो आणि जर ती पुढे सुद्धा नाही झाली तर आपसुकच आपल्याला डिप्रेशन येऊ शकतं. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगू इच्छिते की कंपॅरिझन करू नका. कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली त्या गोष्टीला सामोरे जा, आपसुकच डिप्रेशन नाही येणार. त्याचा त्याच्या पुढचा प्रश्न मला विचारलाय सोनाली सुधीर ताईंनी. I believe that your husband and family are very supportive of you. You seem like a nice couple. I am curious to know, if you don't mind sharing, what are the common reasons that you and your husband fight about? Also, how do you go about resolving those conflict? सगळ्यात आधी सोनालीताई, खरं आहे, माझी फॅमिली भरपूर सपोर्टिव्ह आहे आणि त्याच्यामुळे असे छान छान व्लॉग मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते. आणि दुसरी गोष्ट भांडणाची राहिली तर प्रत्येक कपलमध्ये छोटी मोठी भांडणं होत असतात, वादविवाद नक्कीच होत असतात. पण आमच्याकडे थोडंसं असं आहे, माझा स्वभावच मुळात खूप शांत आहे आणि पुष्कर त्या कम्पॅरिझनने थोडासा ॲग्रेसिव्ह आहे. सो जेव्हा केव्हा आमच्यात भांडणं होतात तेव्हा एक गोष्ट मी फॉलो करते, ती म्हणजे मी शांत राहते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कम्युनिकेशन कधीच तोडत नाही. तो शांत झाला की मी त्याला लगेच माझे प्रश्न, पुष्कर काय झालं, कशामुळे चिडचिड होतीये किंवा ही गोष्ट याच्यावरनं आपलं भांडण का झालं, मी कम्युनिकेशन कधीच तोडत नाही. कारण जर कम्युनिकेशन तोडलं किंवा माझा हा जो शांत स्वभाव आहे तो मी सोडला आणि मी सुद्धा चिडचिड करायला लागले तर आपसुकच भांडण अजून वाढत जाणार आहे आणि ते नातं सुद्धा तुटू शकतं. त्याच्यामुळे एक गोष्ट मी फॉलो करते, मी शांत राहते, कम्युनिकेशन अजिबात तोडत नाही. आणि शक्यतो मी आणि पुष्कर आमचा प्रयत्न हा असतो की ज्या दिवशी आमचे वादविवाद झालेत किंवा ज्या दिवशी भांडणं झाले ती गोष्ट त्या दिवशी सॉल्व्ह झालीच पाहिजे. मला वाटतं आता दहा वर्ष झाली आम्हाला, मला अजिबात आठवत नाही की आमचं भांडण असं एखाद दिवसापेक्षा जास्त की आम्ही बोलत नाही आहोत. त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच भांडणं, वादविवाद रिझॉल्व्ह होऊ शकतात. पुढचा प्रश्न मला विचारलाय पल्लवीताई खिलारे यांनी, तुझ्या आयुष्यातील आनंदाचे क्षण आणि काही लाईफमध्ये चढ उतार येतात असे क्षण आणि त्यातून तू कशी सावरतेस, प्लीज शेअर.
तर आनंदाचे क्षण माझ्या लाईफमध्ये भरपूर आहेत, पण सगळ्यात जास्त आनंद मला झाला होता तो म्हणजे जेव्हा राहू झाला. आणि थोडंसं आनंद असा की माझी नॉर्मल डिलिव्हरी नाही आहे, त्याच्यामुळे मला पूर्ण ॲनेस्थेशिया दिलेला आणि मला काहीच कळत नव्हतं. त्याच्यामुळे जेव्हा राहू झाला तेव्हा माझ्या फॅमिलीला ऑलरेडी माहिती होतं, पण जेव्हा मला शुद्ध आली आणि मी पहिल्यांदा राहूला बघितलं होतं, तो माझ्यासाठी लाईफमधला सगळ्यात जास्त आनंदाचा क्षण आहे. आणि बाकी लहानपणापासून आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचे क्षण असतात. माझ्यासुद्धा स्कूल लाईफ, दहावीचा रिझल्ट लागणं, बारावीचा ग्रॅज्युएशनचा रिझल्ट लागणं, जॉबला लागणं, माझ्या आणि पुष्करचं लग्न, त्याच्यानंतर आमचं नवीन घर घेणं, पुष्करची प्रमोशन्स, गाडी घेणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यात माझे आनंदाचे क्षण आहेत. रिसेंटली माझा आनंदाचा क्षण तुम्ही म्हणाल तर यूट्यूब सुरू करणं. माझे हंड्रेड जेव्हा सबस्क्रायबर्स झाले होते तो माझ्यासाठी आनंदाचा क्षण वेगळा होता. हजार सबस्क्रायबर्स झाले त्या दिवशी माझा आनंदाचा क्षण हा होता. आणि आता माझे सत्तावीसशे सबस्क्रायबर्स आहेत, हे सुद्धा माझ्यासाठी आनंदाचे क्षण आहेत. आणि पुढे सुद्धा आयुष्यात प्रत्येक वाटेवरती आयु आपल्या आनंदाचे क्षण हे येतच असतात. आणि वाईट क्षण किंवा चढ उतार तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझी आई लवकर देवाघरी गेली आणि आई जाणं यापेक्षा वाईट प्रसंग लाईफमध्ये कुठलाच असू असू शकत नाही. आणि खरं तर इतक्या लहान वयात आई गेली आणि त्या एका गोष्टीने मला इतकी स्ट्रेंथ दिली आहे की माझ्या लाईफमध्ये आता कुठलीही गोष्ट मला टॅकल करताना कधी जड जात नाही, कारण इतक्या लहान वयात मी तो प्रसंग फेस केला आहे. त्याच्यामुळे जर लाईफमध्ये काही चढ उतार आले तर मी त्या गोष्टीला अगदी पॉझिटिव्हली सामोरी जाते आणि त्या गोष्टी सॉल्व करते. त्याच्या पुढचा प्रश्न मला विचारला आहे अंकिताताई भट यांनी. Hi, my name is also Ankita. I recently discovered your channel and love watching your vlogs. खूप पॉझिटिव्हिटी आणि मोटिवेशन मिळतं तुझ्या व्लॉग्समधून. My question is this: I lost my mom in October last year and I still going through the grief process. How did you handle the grief of losing your mom? सगळ्यात आधी अंकिताताई, thank you so much. आणि आई जाणं ह्यासारखा कठीण प्रसंग लाईफमध्ये कुठलाच नसतो. आईबरोबर आपली भरपूर अटॅचमेंट असते आणि ते जेव्हा ही गोष्ट घडते तेव्हा आपसुकच खूप वाईट वाटतं, आपण काहीतरी गमवलं आहे हे खूप जास्त फील व्हायला लागतं आणि हळूहळू या प्रोसेसमधनं आपण बाहेर येत असतो. माझी आई गेली तेव्हा तर मी खूप लहान होते, त्याच्यामुळे माझे बाबा, माझे फॅमिली मेंबर्स या सगळ्यांनी मला आणि माझ्या बहिणीला सांभाळून घेतलेलं. पण जसजसं आम्ही मोठं व्हायला लागलो तसतसं थोडं त्या गोष्टीकडे मी अशा दृष्टीने बघते की आज जर माझी आई असती तर माझ्या आईला मी आनंदी असलेलेच आवडले असते ती, आणि आई आपल्याला बघतीये. अंकिताताई, तुमची आईसुद्धा तुम्हाला कुठून ना कुठून तरी बघत असेल आणि नक्कीच तुम्ही हॅप्पी राहणं, तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आनंदी राहणं हेच तिला आवडत असेल. त्याच्यामुळे पॉझिटिव्हली या गोष्टीकडे बघा, हळूहळू होईल नक्कीच. आणि मी स्वामी भक्त आहे.
आणि त्यांच्या तारक मंत्रातच लिहिलंय.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. ही जगराहाटी आहे, या जगराहाटी बरोबरच आपल्याला चालायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही अंकिताताई पॉझिटिव्हली या गोष्टीकडे बघा, हळूहळू तुम्ही सुद्धा नक्की यातून बाहेर याल. दिशाताई चव्हाण यांनी खरं तर मला खूप प्रश्न विचारलेत. सो अगेन त्यांचा क्वेश्चन आहे की तुझं स्किन केअर रुटीन सांग. माझं स्किन केअर रुटीन ह्यावरती ऑलरेडी एक व्लॉग मी खूप सुरुवातीला अपलोड केला आहे, तो सुद्धा तुम्ही सगळेजण नक्की बघा. आणि स्किन केअर रुटीन म्हणाल तर माझ्या स्किनसाठी सगळ्यात आधी एक गोष्ट मी फॉलो करते, ते म्हणजे मी भरपूर पाणी पिते, कारण आपल्या प्रत्येकाच्या स्किनला पाण्याची भरपूर आवश्यकता असते. त्यानंतर फेस वॉशने दिवसातून साधारण चार ते पाच वेळेला मी चेहरा स्वच्छ धुते. सध्या मी मामाअर्थचं फेस वॉश वापरते. आणि भरपूर मॉइश्चरायझर लावणं, आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे मी सनस्क्रीन लावते, पण मॉइश्चरायझर कंपल्सरी लावते. आणि थोडंसं माझा जो स्किनचा टोन आहे त्याच्यावरती ॲक्ने पटकन येतात, त्याच्यामुळे जर कधी मला असं वाटलं की ॲक्ने माझ्या स्किनवरती आहे तर मामा अर्थचं जे ॲक्नेसाठी प्रोडक्ट आहे ते मी वापरते आणि खरंच त्याचे गुड रिझल्ट आहेत. आता तुम्ही बघू शकता माझ्या स्किनवरती किंवा माझ्या चेहऱ्यावरती ॲक्ने नाही आहे. असं सिम्पल माझं स्किन केअर रुटीन आहे, एवढंच मी खरं तर दिवसभरात करत असते. दिशाताईंचाच पुढचा प्रश्न आहे की तुझे सासरे पण सिरियलमध्ये काम करतात का? हो, माझे सासरेसुद्धा सिरियलमध्ये काम करतात. आणि खरं तर हा प्रश्न मला खूप जणांनी विचारला आहे की अंकिता व्लॉगमध्ये सासूबाई दिसतात पण सासरे खूप कमी दिसतात. तर खरं तर आता नुकतीच झी मराठीवरती पुन्हा कर्तव्य आहे ही सिरियल चालू झाली आहे, ज्यात वसूचे सासरे हे कॅरेक्टर ते प्ले करतायत. आणि आमच्या लोकेशनपासून, म्हणजे आम्ही आता बदलापूरला राहतो, तिकडनं शूटचं लोकेशन ह्यात खूप अंतर आहे आणि रोज एवढं अपडाऊन करणं शक्य नाही, म्हणून ते शूट जिथे आहे तिथे जवळच भाड्याने राहतात. जेव्हा केव्हा फ्री असतात तेव्हा ते येतात आणि माझ्या अनेक व्लॉग्समध्ये तुम्ही त्यांना बघितलं असेल. तर हो, माझे सासरेसुद्धा सिरियलमध्ये काम करतात. त्याच्या पुढचा प्रश्न मला विचारलाय शीतल सुळेताईंनी, तू एवढी पॉझिटिव्ह कशी आहेस आणि तुझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो कसा येतो, प्लीज सांग. खरं तर पॉझिटिव्ह मुळात ना मी खूप शांत आहे आणि माझ्याकडे खूप पेशन्स आहेत. मी कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही अडचण असेल किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा असेल ना, मा माझं डोकं, माझं मन कधीच निगेटिव्हिटीकडे जात नाही.
कुठलीही गोष्ट घडली किंवा कुठलीही गोष्ट मला करायची असेल ना, मी ऑलवेज माझ्या मनाला सांगते की बी पॉझिटिव्ह. ही गोष्ट आपल्याला अशा प्रकारे करायची आहे किंवा ही गोष्ट आपण ह्या पद्धतीने करू शकतो. त्याच्यामुळे मी ऑलवेज पॉझिटिव्ह असते. आणि चेहऱ्यावरचा ग्लो तर मी आत्ताच सांगितलं की मी भरपूर पाणी पिते आणि पाणी प्यायल्यामुळे तर अर्धा अधिक आपली स्किन छान मेंटेन होते. बाकी स्किन केअर रुटीन तर मी फॉलो करतेच. त्याच्या पुढचा प्रश्न मला विचारलाय प्राजक्ताताई भोईर यांनी, पुष्कर दादाला भाऊ किंवा बहीण नाही का अंकिता? नाही, पुष्कर एकुलता एक आहे. त्यानंतर नीनाताई प्रभू आणि अर्चनाताई कुलकर्णी यांनी मला प्रश्न असा नाही पण एक खूप छान अशा कमेंट्स केल्या आहेत. तर नीनाताई प्रभूंची आपण पहिले कमेंट बघूया. Hello Ankita, new to your channel, I am in U S. Question कसलेच नाही, but I wish your subscribers grow. Thank you so much नीनाताई. आणि some day when I visit, oh I am from Goa by the way, तरीसुद्धा कधी भेट झाली तर राहूला भेटायची खूप इच्छा आहे. अगदी गुणी मूल आहे, गुड लक. आणि अर्चनाताईंनी कमेंट केले की हाय अंकिता, मला तुला भेटायची खूप इच्छा आहे. सो अर्चनाताई, नीनाताई, thank you so much. आणि खरं तर व्लॉगिंग सुरू करून आम्हाला एक पाच सहा महिने झाले, त्याच्यामुळे मीटअप असा अजून आम्ही काही प्लॅन केला नाही आहे. पण इन फ्युचर जेव्हा केव्हा आम्ही हा प्लॅन करू तेव्हा नक्कीच त्याचे डिटेल्स तुमच्याबरोबर शेअर करू. आम्हालासुद्धा तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची तितकीच इच्छा आहे आणि ऑब्व्हियस तेव्हा आमच्याबरोबर राहूसुद्धा असेल, तेव्हा तुम्ही राहूलासुद्धा सगळेजण नक्की भेटू शकता. त्याच्या पुढचा प्रश्न मला विचारलाय, अंकिता तू इतकी पॉझिटिव्ह कशी आहेस, शिवाय सर्वांसोबत खूप अटॅच राहतेस, कसं जमतं तुला सासर व माहेरच्या सर्वांना सांभाळून घेणं? जसं मी आता पॉझिटिव्हचं सांगितलं, मुळात माझा स्वभावच खूप शांत आहे आणि माझी विचार करण्याची पद्धत ही आपसुकच म्हणजे पॉझिटिव्हच आहे, त्याच्यामुळे मी ऑलवेज पॉझिटिव्हच असते. आणि सासर माहेर खरं तर माझ्या दोन्हीही फॅमिलीज इतक्या क्लिअर आणि फ्री आहेत ना, त्याच्यामुळे मला असं काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायला नाही लागत. किंवा आता सासरी आल्यानंतर सुद्धा मी माझं जे रुटीन करते किंवा माझी जी कामं आहेत ही मी इंडिव्हिज्युअल माझ्या डोक्याने करत असते. मला ह्या वेळेला हे करायचं तर मी हेच करते. म्हणजे ॲज अ सासू सासरे किंवा हजबंड म्हणून कधीही मला आई पप्पा किंवा पुष्करचं असं नसतं अंकिता तू आत्ता ह्या वेळेला हे केलंच पाहिजेस किंवा त्यावेळेला अंकिता तू नाही केलंस, असं कधीच नसतं. मी जी काही घरात वावरते, मी माझ्या घरात जे काही करते, मला आराम करायचा असेल तर मी आराम करते, त्याच्यामुळे मला इतका फ्रीडम आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितले माझ्या दोन्हीही फॅमिलीज खूप सपोर्टिव्ह आहेत, त्याच्यामुळे त्यांना दो त्या दोन्ही फॅमिलीज जपायला मला अगदी इझी आहे.
त्याच्या पुढचा प्रश्न मला Rathi gaming one one two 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 या आय डीवरनं विचारला आहे की तुला व्लॉग कसा सुरू करावासा वाटला किंवा तुझ्या लाईफचे आनंद आम्हाला आवडतील, तू इतकी पॉझिटिव्ह कशी आहेस? तर माझे आनंदाचे क्षण मी तुम्हाला सांगितलेत, माझ्याकडे एवढी पॉझिटिव्हिटी कशी आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. आणि व्लॉग सुरू कसा करावासा वाटला, सो एकदा हे सुद्धा मी व्लॉगमध्ये खरं तर क्लिअर केलंय. मुळात आधी पुष्करला थोडीशी ही आवड होती आणि एकदा आम्ही असेच दोघं जण गप्पा मारत बसलो होतो आणि त्याने मला सांगितलं की अंकिता माझ्या डोक्यात असा असा विचार सुरू आहे, पण आमच्या दोघांमध्ये आम्ही दोघांनीही कधीही कॅमेरा फेस केलेला नाहीये, त्याच्यामुळे ते करणार कोण? आणि हीच गोष्ट मी आता तुम्हाला सांगते की माझी जी पॉझिटिव्हिटी आहे, मी लगेच त्याला सांगितलं होतं की पुष्कर मी करते. तेव्हा तर मला काहीच येत नव्हतं आणि तुम्ही सुद्धा बघू शकता माझा इंट्रोडक्शनचा पहिला ब्लॉग आणि आत्ताचा ब्लॉग, मी खूप चेंज झाले आहे माझ्या बोलण्यात, माझ्या वावरण्यात, सगळ्यातच. या गोष्टी आपसूक होतात, पण आपल्याकडे पॉझिटिव्हिटी पाहिजे. आपण पॉझिटिव्हिटी असेल तर कुठलीही गोष्ट करू शकतो. आणि ह्यातनं आमचा ब्लॉगिंगचा प्रवास सुरू झालेला. त्यानंतर स्नेहद इंगळे हिने मला एक प्रश्न विचारलाय, ताई तुला कधी लाईफमध्ये डिप्रेशन नाही आलं का गं? आणि आलं असेल तर तू त्याला कसं ओव्हरकम केलंस? मी बीटेक स्टुडंट आहे आणि मला कधी कधी खूप ओव्हर थिंकिंग आणि डिप्रेशनमध्ये जाते मी, सो मी काय करू शकते? नामस्मरण करते किंवा तारक मंत्र ऐकते, त्याने मला शांतसुद्धा वाटतं, पण तरीही कधीतरी खूप कसं तरी होतं. मी न चुकता रोज तुमचे व्लॉग्स बघते, खूप सुंदर असतात, फॅमिली खूप छान आहेत, सासर माहेर दोन्ही फॅमिलीज. श्री स्वामी समर्थ. स्नेहद, सगळ्यात आधी thank you so much. आणि मगाशीच आत्ता मी डिप्रेशनचा मुद्दा डिस्कस केला. कधीही ओव्हर थिंकिंग, स्पर्धा, अपेक्षा, महत्वाकांक्षा ह्या आपल्याकडे जास्त असू नयेत. आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधानी असलं पाहिजे, त्यात आपण आपला आनंद शोधला पाहिजे. आणि थोडंसं मी सांगू इच्छिते, कधीही कुठलीही गोष्ट फेस करताना जर आपल्या डोक्यात निगेटिव्ह विचार यायला लागले तर व्यक्त होणं ही सगळ्या हे सगळ्यात बेस्ट सोल्युशन असतं. आपल्या जवळच्या माणसांबरोबर व्यक्त व्हा, कारण काय होतं जेव्हा आपण व्यक्त होतो, आत्ताच स्नेहद तू जेव्हा मला ही गोष्ट सांगितली की ताई मला डिप्रेशन येतं, तेव्हा आपसूक तू तुझा तो विचार माझ्यासमोर मांडलास, त्याच्यामुळे तुला हलकं वाटत असेल की मी कोणाला तरी सांगितलं. नक्कीच तुमच्या जवळच्या माणसांबरोबर या गोष्टी शेअर करा, कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट दुसऱ्याबरोबर शेअर करतो आणि तो त्या गोष्टीवरती आपल्याला सोल्युशन देतो ना, तेव्हा जर ते सोल्युशन पॉझिटिव्ह असेल तर आपसुकच आपण जो निगेटिव्ह विचार करत असतो तो निघून जातो आणि आपण पॉझिटिव्हली त्या गोष्टीकडे बघायला लागतो. त्याच्यामुळे लाईफमध्ये कधीच कुठल्याही गोष्टीकडे निगेटिव्हली विचार नाही करायचा.
ऑब्व्हियस कधीतरी आपल्या मनाला असं वाटतं, अरे का होतंय किंवा असं का, इथपर्यंत ठीक आहे, पण त्यात ओव्हर थिंकिंग म्हणजे अतिविचार करत जर आपण पुढे गेलो तर नक्कीच डिप्रेशन येऊ शकतं. आणि नामस्मरण तर नक्कीच करत राहा, स्वामी आपल्या सगळ्यांबरोबर आहे, पण लाईफकडे पॉझिटिव्हली बघा, कधीच डिप्रेशन येणार नाही. त्याच्या पुढचा प्रश्न मला रश्मिताई अवताडे यांनी विचारलाय, खुश कसं राहायचं ते सांग. मी पुन्हा तेच सांगतेय की आपल्याकडे जे आहे त्यात आपण समाधानी असलं पाहिजे. जे ऑब्व्हियस काही गोल्स असतात, काही स्वप्न असतात, ती नक्कीच पूर्ण झाली तर आपण आपसुकच आनंदी राहतो, पण जर नाही झाली तर त्या गोष्टीकडे पॉझिटिव्हली बघा आणि पुढे जा, आपण लाईफमध्ये नक्कीच खुश राहू शकतो. त्यानंतर प्रिया देश या आय डीवरनं मला विचारलंय की तुझी बर्थडेट सांग. तर अठरा ऑगस्ट ही माझी बर्थडेट आहे. ममताताई ठाकूर यांनी मला एक प्रश्न विचारलाय, तुमच्या मुलाचं वय किती आहे, तो कितवीला आहे आणि त्याचा अभ्यास तुम्ही कसा घेता हे थोडंसं सांगा ना, हेल्प होईल. बाकी तुमचे व्लॉग्स खूप छान असतात, फ्रेश वाटतं आणि काहीतरी करण्याची ऊर्जा भेटते. सगळ्यात आधी ममताताई thank you so much. आणि राहू आता साडेचार वर्षाचा आहे, सिनियर के जीला जाईल आता. आणि अभ्यास, सो मी आणि पुष्करने बेसिकली थोडंसं अभ्यास हा जो प्रकार आम्ही राहूचा घेतो हा ॲक्टिव्हिटीज थ्रू जास्त घेतो किंवा त्या अभ्यासाच्या रिलेटेड जर काही गेम्स असतील तर त्या पद्धतीने आम्ही राहूकडनं अभ्यास करून घेतो. म्हणजे मला आठवतं राहू एक वर्षाचा पण झाला नव्हता तेव्हाच आम्ही त्याला फ्लॅश कार्ड्स जे मिळतात ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत, त्यात सगळ्या कंट्रीजचे flags, animals, fruits, vegetables, colours हे सगळे फ्लॅश कार्ड आम्ही एवढ्या लहानपणापासून त्याला आणलेले. आणि राहूला आता खरंच सांगते जवळजवळ सगळ्या कंट्रीचे फ्लॅग माहिती आहे. फ्लॅग दाखवला की राहू कंट्री ओळखू शकतो. रिसेंटलीसुद्धा तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्याला आम्ही एक मॅपोलॉजी नावाचा गेम आणलाय. होल वर्ल्डचा तो मॅप आहे आणि तुम्ही ते जे फ्लॅग्स आहेत ते लावायचे आहेत. सो अशा छोट्या छोट्या गेमिंग ॲक्टिव्हिटीजमधनं आम्ही राहूचा अभ्यास घेत असतो. ऑब्व्हियस मी रायटिंगसुद्धा घेते आणि आता जरी शाळा नसेल तरी मी कंपल्सरी राहूकडनं A to Z small one to fifty आहेत खरं तर, पण मला हे नक्कीच सांगायला आवडेल की राहू वन टू थाउजंड व्यवस्थित नंबर लिहू शकतो. हे जे सगळे फोर डिजिट आहेत तो लगेच ओळखतो, आई हे दोन हजार आहेत, आई हे टू थाउजंड आहेत, आई हे थ्री थाउजंड आहेत. आणि थोडंसं मी आणि पुष्कर ही गोष्ट खूप प्रेफर करतो की त्याला आत्ता जे नॉलेज हवंय ना त्याच्यात एक टप्पा अप आपण त्याला नॉलेज दिलं पाहिजे. ह्यात यूट्यूबचा सुद्धा तितकंच कॉन्ट्रीब्युशन आहे. मी आणि पुष्करने राहूला कधीही असं केलं नाही की तू टी व्ही बघू नकोस किंवा यूट्यूब बघू नकोस. हां, मग त्यात मी त्याच्या बाजूला किंवा पुष्कर त्याच्या बाजूला बसून ए बी सी डी बघ फोनिक्स बघ, किंवा आता सध्या राहू टी व्हीवर बघतो ते म्हणजे ऑड इमोजीस, त्यातनं त्याला ऑड काय असतं, ह्या गोष्टींमधलं ऑड काय आहे हे कळायला लागलंय. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर भर देऊन प्लस रायटिंग ह्या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन मी आणि पुष्कर राऊचा अभ्यास घेत असतो. त्याच्या त्याचा पुढचा प्रश्न मला विचारलाय मालतीताई मोरे यांनी, तुझ्या एजच्या आत्ताच्या मुलींनी जॉब निवडला असता तुला काय वाटतं? खरं तर जॉब करणं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल चॉईस आहे आणि ऑफकोर्स फायनान्शियल सपोर्टसाठी जॉब हे आपण सगळेजण करतच असतो. पण थोडंसं या बाबतीत मी असा विचार करते की अगदीच जॉब करण्यापेक्षा आपल्या प्रत्येक माणसाकडे एक कला असते, एक टॅलेंट असतं. त्या टॅलेंटचा उपयोग करून आपण स्वबळावर जर काही करू शकलो, एखादं स्टार्टअप, बिझनेस, तर जॉब करण्यापेक्षा मला असं वाटतं हा पर्याय निवडावा. जर नसेल तर जॉब खरं तर जॉब करणं किंवा नाही करणं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल चॉईस आहे. त्याच्या प त्याच्या पुढचा प्रश्न आहे अश्विनीताई लोखंडे यांनी मला विचारलंय, सर्व कामं चिडचिड न करता कशी करतेस, अगदी हॅपीली पॉझिटिव्ह कशी राहतेस आणि तुझं स्किन केअर रुटीन काय आहे? तर अश्विनीताई, स्किन केअर रुटीन तर मी तुम्हाला सांगितलं की भरपूर पाणी पिते, भरपूर चेहरा धुते, मॉइश्चरायझर अप्लाय करते आणि चिडचिड परत मी तेच सांगते, थोडंसं माझा स्वभावच मुळात असा आहे ना की मला कधीच माझी चिडचिड होत नाही किंवा मला कुठल्या गोष्टीचा राग येत नाही किंवा मी पटकन असं कोणाला उलटून बोलू शकत नाही. तुम्ही हे सांगितलंय का, मी हे करते, असा माझा मुळातच शांत स्वभाव आहे. त्याच्यामुळे माझी अशी पटकन कधी चिडचिड होत नाही. पण ऑब्वियस कामांचा एकदम भरपूर लोड असेल किंवा मूड स्विंग्समुळे कधी जर चिडचिड झाली तर मी शांत बसते. मी माझ्या एक पाच दहा मिनटं पाणी पिते आणि माझ्या मनाला सांगते की अंकिता, चिडचिड करून नाही चालणार आहे, आपलं हे रुटीन आहे, ही कामं करायची आहेत, तू शांत हो आणि पुन्हा नव्याने कामं करायला लाग. अशा एक पाच दहा मिनिटाचा ब्रेक घेऊन मी परत हॅपीली आणि पॉझिटिव्हली माझी कामं करायला लागते. त्याच्या पुढचा प्रश्न मला विचारलाय अथर्व कुलकर्णी या आय डीवरनं, ऑफकोर्स सुहासिनी ताईंनी, अंकिता तुझ्यावर एवढे चांगले संस्कार कोणी केले? आई बाबा करतातच, पण तुझी आई देवाघरी गेली तेव्हा तू किती वर्षाची होतीस? खरं तर गिरिजाताई देशपांडे यांनी सुद्धा मला हा प्रश्न विचारलाय की आई गेली तेव्हा तू किती वर्षाची होतीस? तर मी आणि माझी बहीण साधारण मला वाटतं दहा अकरा वर्षाच्या असू, पाचवी सहावी तो होतो आम्ही, मला वाटतं पाचवी एंड असं आमचं होतं. आणि संस्कार आई बाबा आपल्यावरती करतातच. आई गेल्यानंतर बाबा होते, बाबांचे आई बाबा, आईचे आई बाबा, माझी सगळी फॅमिली तुम्ही बघितली असेल, माझ्या आत्या, मामा मामी, हे सगळेजण आमच्याबरोबर होते. त्याच्यामुळे माझ्यावर आणि अमृतावरती त्यांनी खूप छान संस्कार केलेत. आणि थोडंसं संस्कार म्हणजे आपण काय तर एक वे ऑफ लिव्हिंग, चांगल्या सवयी, चांगले विचार, समाजात आपण कसं वावरावं, हे जे आपण आपल्या मुलांना शिकवत असतो तेच खरं तर संस्कार असतात. आणि मला असं वाटतं प्रत्येक माणूस हे आपल्या आयुष्याच्या वाटेवर नवीन नवीन गोष्टी शिकत असतो.
मी जेव्हा सासरी इथे आले तेव्हा मी जसं सांगितलं की मला काहीच यायचं नाही. माझ्या सासूबाईंनी मला सगळ्या गोष्टी शिकवल्या आहेत. लग्नानंतर आपण एक आपला जो वेळ असतो तो सगळ्यात जास्त वेळ आपण आपल्या पार्टनरबरोबर घालवत असतो. जेव्हा लग्न करून आपण दुसऱ्या घरी येतो तेव्हा आपण आपल्या संस्कारांचा एक वेगळा बेस घेऊन आलेलो असतो आणि आपला पार्टनरसुद्धा एक संस्कारांचा वेगळा बेस घेऊन आलेलो असतो. आणि जेव्हा आपण ते दोन्हीही विचार एकमेकांशी देवाणघेवाण करतो आणि आपल्याला इंडिव्हिज्युअलसुद्धा काही मतं असतात, त्याच्यामुळे जेव्हा आपण ते सगळं मिक्स करतो तेव्हा आपसुकच नवरा बायको एका नवीन लाईफला सुरुवात करतात. म्हणजे कधीतरी आमचंसुद्धा होतं की पुष्कर मला सांगतो, अंकिता नाही तू चुकतीयस, किंवा मी पुष्करला सांगते, पुष्कर नाही तू चुकतोयस. हे एक सांगणं किंवा ह्यातनं मी शिकतेय. जर त्याने मला सांगितलं अंकिता तू चुकतीयस, तर मी ऑब्व्हियस आहे माझी ती चूक सुधारते. त्याच्यामुळे मला असं वाटतं ऑब्व्हियस संस्कार ह्या सगळ्या फॅमिलीने माझ्यावरती खूप छानरित्या केलेत आणि मी आणि पुष्कर आता राहूला सुद्धा असे छान संस्कार करतोय. मला वाटतं ऑलमोस्ट सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं दिलेली आहेत आणि मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. खरं तर खूप दिवसांनी आपण गप्पा मारल्या तशा. तर आज हा ब्लॉग मी इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again.